तालुक्यामध्ये एक चांगलं नेतृत्व आलं पाहिजे. मी स्वतः गावकऱ्यांना बी आणि भानोद्याला साक्षी देऊन सांगतो, भुदेव शिंदे स्वतःच्या अकरा नंबर वाटीला न करता तीन नंबर मशाला मतदान करणार आहे. मला शून्य मतदान झालं तरी चालेल, पण तालुक्याची दिशा बदलायची असेल तर आज या ठिकाणी बाबाशेठचं नेतृत्व देणं गरजेचं आहे. मग एवढी काम करत असताना या तालुक्यामध्ये इतक्या वर्ष मी सत्तेत होता, मंदिर झालं नाही, तीर्थक्षेत्र झालं नाही. बाबाशेठ काल परवाचा किस्सा सांगतो, महिन्यापूर्वीचा. बिजू शेठ तुम्ही सभापती झाले त्यावेळेच्या कार्यक्रमात आमच्या कोळीनी ग्रामपंचायतीने आम्ही ठराव केला होता, शाळेला आमच्या तीन वर्ग खोल्या बरं आपण मिटिंग झाली तर दोन वर्ष आमच्या गावी एक नंबर होतो, कोळी तर चाकण तीन वर्ग खोल्या. योगायोगाने आता वरून त्यांनी ती बंदी उठवली, तो डीपीसी निधी आला एक दोन महिन्यापूर्वी. जरी कसं आहे तीन वर्ग खोल्या कोळीच्या मंजूर मला तिथल्या जिल्हा परिषद अधिकारी फोन करून सांगितलं, कोळीतर्फे चाकणच्या तीन खोल्या दोन दिवसात तुमचा वैज्ञानिक करून काम चालू होईल. ह्या माझा निष्ठा आली, हे विद्यमान बरोबर आहे. देवासमोर सांगतो एक विषय, कोयळीतर्फे चाकण तीन वर्ग खोल्या. अरे म्हणजे कोण आहे अध्यक्ष तिथं? म्हणजे भुदेव शिंदे. कोयळीकर काळूस तुझा काय केला काळूस मध्ये. अरे त्या शाळेमध्ये भुदेव शिंदे शिकायचे नव्हते, या माझ्या कॉलेजची सर्वसामान्य जनते सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलं शिकायची होती. इतकं राजकारण कुठं राजकारण असतं? अशा पद्धतीचं काम या माणसाने केलं. गावागावामध्ये भांडणं लावली, याला का त्याला बाहेर का, अमक्याला शकतो त्याला शकतो. हे उद्योग आता आपल्याला थांबवायचे. महत्वाचं मुद्दा मला एक सांगायचं आहे की आम्ही त्यांना देवाप्रमाणे मानलं. ह्या देवासमोर सांगतो, बाबाशेठ दोन हजार चारला मोहिते आमदार व्हावा म्हणून मी सकाळी विजयताई नवनाथ ग्रंथ घेतला आणि वाचायला सुरुवात केली. ज्या दिवशी निकाल दुपारी डिक्लेअर झाला इथे विजय झाले चारला, मी आज सोडल्या चाळीस सव्वा अध्याय रात्री दहाला माझा पूर्ण झाला. मग मी उठलो, दिवसभर पाणी सुद्धा ग्रहण केलं नाही. अरे तुम्ही विजय होण्यासाठी आम्ही आमचे एवढं प्राण होते. दोन हजार ह्या देवा एकशे एकावन्नचा नारळ आणि बाबांच्या संजीवन समाधीला अभिषेक केला आणि आमदार झाला. आमची काहीच अपेक्षा नव्हती, प्रेमाने बोलावं. सहा सात साली गावात आले, सप्ताचा कार्यक्रम विरोधक आमचे लई तुले टॉपर आहे, ते काम नाही करीत. मी तेव्हा आता आमदार निवडून हे येणार आहे ना, हे परत शेठ कोण करायचं, बरं शेठ, आजी शेठ, ही सगळी मंडळी विचारू. आम्ही नंतर जाऊ, आमच्या अगोदर बाबा कटाव तयार. ही तालुक्याची परिस्थिती मागे तुम्ही याला म्हणजे स्वतः उपस्थित आहे. तर माझी तुम्हाला विनंती राहणार आहे. विजयाचा मी फक्त काय आलं, कार्यक्रम झाला आणि आलो म्हणून आमदार साहेब आईने बोलवलं. तर आमच्या आईने दहा वर्ष त्यांच्यावर काम केलं होतं पंचायत समितीमध्ये. म्हणलं चहा घेऊ, तर एक गावातला मला त्यांच्या कानात फुटफुटला, जाऊ नका बरं का, ते आमचे विरोधक आहे, ते मतदान नका बरं का. ते मागं सगळं लोक गाडीत म्हणलं अहो आमदार साहेब कॉफी म्हणजे कॉफी बी घेत नाही. म्हणलं मग लिंबू सरबत घेऊ, नाही म्हणलं मग पाणी घेऊ, म्हणजे पाणी बी नाही. म्हणलं आता माझ्या इज्जत हमारी इज्जत तुम्हारे हात में, ओके, ही सगळी माझ्या विरोधात आहे. जर आता त्यावेळेस ती मंडळी तुम्ही माझ्या घरी नाही दोन मिनिटं आले तर माझा अपमान होणार, मी एवढं काम करून माझ्या पत्रात काय मला काय नको आहे, दोन मिनिटं या. बाबा गाडीत बसला आणि सणाट गेला सातवा पंच्याहत्तर. त्या दिवसापासून ठरवलं दोन एकोणीसशे ब्याण्णव साली तालुक्याच्या राजकारणात बाबाशेठ आमच्या आई बरोबर होत्या, मोहितेंचा उदय शिंदे पाटलांनी केलेला आहे. आणि दोन हजार चोवीस ला उमेदवार अर्ज भरायचं कारण हे होतं की ज्या वेळेला तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी खेड तालुका खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा निकाल क्लिअर होईल आणि त्या ठिकाणी जाहीर केलं जाईल किंबहुना पन्नास हजार मतांच्या पुढे बाबाशेठ काळे या तालुक्याचे आमदार झालेले असतील. आणि त्यावेळेला सुद्धा एक इतिहास क्लिअर झाली, घेऊन पडले मोहित्यांबरोबर शिंदे सुद्धा त्यांना घेऊन पडले. बस राजकारणाचा आमचा ग्रंथ पूर्ण झाला, आता काय अपेक्षा नाही. फक्त आता जाता एक दोनच मिनिटं गेलो. आमची एक विनंती राहणार आहे की जे कार्यकर्ते तुम्ही यांना पुन्हा एकदा सगळे फेस बघा. उद्या सत्तेवाल्याच्या नंतर आम्हाला इतका त्रास झालाय, माणिक शेठला सगळं माहिती काय होतं. आता इच्छाच नव्हती, म्हणजे आम्ही मतदानाला सुद्धा जाणार होतो, पण काही वेळा कसं आहे श्रीकृष्णाने सांगितलं की तुम्ही उभं राहायचं, मग तिथं हा भानुबाची ख्याती प्रतिवर्षी येता उत्सवासी भक्तिभावे पूजता त्यासी दुःखदायी निवारी. एकशे सत्त्याण्णव खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं वारं चालू झालं. व्यासपीठावरील सर्व आपले मान्यवर, वेळ कमी म्हणून नाव घेत नाही, सर्व आमच्या व्यासपीठ सर्व दिग्गज नेत्यांना मी दीर्घ व्यक्त करतो. संतोष आहे. उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार बाबाशेठ काळे या ठिकाणी उपस्थित आहे. मी देखील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवार अर्ज भरला, मला चिन्ह आलं, मी त्या बॅलेट पेपरवर आहे. परंतु दोन महिन्यापूर्वी सुरुवात झाली. आदरणीय बाबाशेठ आपण मगरच्या मारुतीरायाच्या चरणी सर्वजण एकत्र जमलो होतो. काळ नवरात्रीचा होता. नवरात्री म्हणजे आदिशक्तीचा उत्सव असतो. अधर्माने धर्मावर विजय मिळवायचा असतो, असत्याने सत्यावर विजय मिळवायचा असतो, दृष्ट प्रवृत्तीवर सत प्रवृत्तीचा विजय असतो. आणि ह्या चांगल्या नऊ कालखंडामध्ये त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचे सर्व टॉप नेते आणि जनता उपस्थित होती. अतुलभाऊ देशमुख असतील, आदरणीय सुधीरभाऊ मुंगसे असतील, आदरणीय अमोलभाऊजी पवार साहेब असतील, अमोलभाऊजी दौंडकर साहेब होते, आदरणीय माणिक गोरे साहेब होते, सर्वजण होते. त्या ठिकाणी सर्वांनी शपथ घेतली की एक उमेदवार एकास एक पैसा, आणि त्या पद्धतीने काम चालू झालं. आता डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो.
कसं असतं, थोडासा इतिहास आणि भूगोल याची माहिती उपस्थित सर्वांना माहिती पाहिजे. आदरणीय मागील विजय शिंदे पाटील, आपण या इतिहासाचे साक्षीदार आहात. बाबा शेठ सुद्धा ह्या सगळ्या खेड तालुक्याच्या प्रक्रियेमध्ये अनेक वर्ष आहेत. साहेब, ह्या मानवदेवाच्या समोर सांगतो, मानवदेवाला समोर सांगतो, एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या साली ह्या मंदिराचं काम काढलं गेलं. हे जे मंदिर बांधलं त्यावेळेला आमच्या कोळेगावच्या वाळूचा लिलाव झाला होता आणि तो वाळूचा लिलाव आमच्या वडिलांच्या नाव, मानुषे शिंदेच्या नाव त्यावेळेला गावकऱ्यांनी घेतला होता. त्यावेळेला ह्या मंदिराचं काम द्यायचं, काम द्यायचं तर पुन्हा द्यायचं. त्यावेळेला आमच्या वडिलांनी नाव सुचवलं, आताचे लोकप्रिय आमदार हे म्हणजे द्यायला ना दिलं, तिथून संबंध आला. पुढे तालुक्यामध्ये जिल्हा परिषद लागली, पंचायत समिती लागली. आमच्या आईने या ठिकाणी पंचायत समिती तिकीट आमच्या आजोबा आमदार स्वर्गीय साहेबराव साखर साहेबांनी दिलं आणि त्यावेळेला झेडपीचं तिकीट यांना दिलं. त्यावेळेस पिंपळगाव कोयले हा गट होता. ह्या बाबाला इतकं सहकार्य केलं की यांना गावोगावी घराघरात जाऊन सांगायला पाहिजे, हे पुण्याहून आले पिंपळगावचे, यांची घराघरात माहिती करून दिली. एकोणीसशे ब्याण्णवला स्वतःच्या पिंपळगावला यांनी सोडलं, पिंपळगावच्या लोकांनी यांना सोडलं. विजयाताई जिल्हा परिषदला यांचा फक्त साडेसातशे मतांनी विजय झाला होता आणि आमच्या आई साडेचार हजार मतांनी निवडून आल्या होत्या. आणि ह्या कोळेकरांनी एकोणीसशे